नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संतान प्राप्तीविषयी अतिशय प्रभावी सेवा बघणार आहोत. जी सेवा मी स्वतः केलेली आहे, जी सेवा मला स्वतः परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेली आहे. ज्यावेळी मी दिंडोरीला गेलेले, मी मला स्वतः सेवा घेण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी, त्यावेळी मला इतर सेवांसोबतच परमपूज्य गुरुमाऊलींनी ही संतान प्राप्तीसाठी जी काही आज मी सेवा सांगणार आहे ती सेवा दिली होती आणि खरंच या सेवेचा अनुभव येतोच येतो. जर आपण मनापासून श्रद्धेने विश्वासाने ही सेवा केली ना, शंभर टक्के नव्हे एक हजार एक टक्का अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर मी स्वतःही सेवा केलेली आहे, मला खूप सुंदर अनुभव आलेला आहे आणि माझ्यासारख्या असंख्य स्वामी भक्तांना या सेवेची प्रचिती आलेली आहे. जर तुम्हालासुद्धा बघा, बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की ताई आमच्या लग्नाला सात वर्ष झाली, पाच वर्ष झाली, दहा वर्ष झाली, पंधरा वर्ष झाली, तरीही आम्हाला संतानप्राप्ती होत नाही आहे, किंवा जरी गर्भधारणा राहिली तरी गर्भ टिकत नाही आहे, वारंवार गर्भपात होतो, मिसकॅरेज होतं, असं असे प्रकार आमच्यासोबत घडत आहेत आणि इतके वर्ष लग्नाला होऊनसुद्धा संतानप्राप्ती होत नाही आहे. मेडिकल रिपोर्टसुद्धा म्हणजे दोघांचे नॉर्मल आहेत. अशा सगळ्या गोष्टी असूनही संतानप्राप्ती होत नाही. तर ह्या तुमच्या सगळ्या प्रॉब्लेम्सवरती किंवा संतानप्राप्ती होण्यासाठी किंवा काही ताईंच्या अशा कमेंट्स आहेत की ताई आम्हाला मु मुलगा होण्यासाठी काही सेवा सांगा, तर मुलगा व्हावा म्हणूनसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर अतिशय प्रभावी सेवा आहे. मी परत एकदा सांगते, खूप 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 सुंदर अनुभव येतोच आणि संतानप्राप्ती होतेच. कितीही मग तुमचं लग्नाला चार वर्ष हो, पाच वर्ष हो, नक्की याचा अनुभव येतो. तर आता बघा, सेवा काय करायची तर आणि कधीपासून कोणी करायची, तर आता सगळी सेवा व्यवस्थित मी सांगणार आहे. जशी मी सेवा केलेली आहे, जशी मला केंद्रातून सेवा करायला सांगितली होती तशीच मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. यात एवढा एवढा पण बदल नाही आणि मी प्रत्येक सेवेत कोणताच बदल कर करत नाही आणि तो अधिकार पण नाही आणि ते पाप पण मी करणार नाही. जशी मला केंद्रामध्ये सेवा सांगितली होती की तू अशी अशी सेवा करायची आहे, तर ती ती तशीच मी तुम्हाला तुमच्यासोबत अगदी सेवा शेअर करत आहे. तर आता तुम्हाला कधीपासून सेवा शेअर सॉरी करायची आहे, तर बघा येत्या दहा दहा जानेवारीला आहे पुत्रदा एकादशी आणि पुत्रदा एकादशी ही संतान प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची एकादशी मानली जाते. या दिवशी आपण संतान प्राप्तीच्या अनेक सेवा करत असतो आणि त्याचं फळ सुद्धा आपल्याला मिळत असतं. तर पुत्रदा एकादशीपासून तुम्हाला ही सेवा चालू करायची आहे. तर आता बघा, आणि समजा जर पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, मासिक धर्म असेल, सुतक विटाळ किंवा तुम्ही बाहेरगावी असाल तर कधीपासून सेवा चालू करायची हे सुद्धा मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी सेवेचे नियम अटी कोणी सेवा करायची, कधी करायची, सगळं सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. कधी कधी काय होतं की तुम्ही त्याच त्याच कमेंट्स करता आणि त्या कमेंट्स अशा असतात की त्याचं उत्तर ऑलरेडी व्हिडिओमध्ये असतं. त्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सगळी सेवा तुम्हाला व्यवस्थित कळेल. तर आता पुत्रदा एकादशी आहे दहा जानेवारीला आणि दहा जानेवारीपासून तुम्हाला ही सेवा चालू करायची. तर आता काय करायचं, जर समजा तुमच्या घराजवळ गावात आसपास स्वामींचं केंद्र असेल तर केंद्रात जायचं, आदल्या दिवशी जाऊ शकता किंवा त्याच दिवशी जाऊ शकता. तिथे जायचं, महाराजांना प्रार्थना करायची. जाताना नारळ, खडीसाखर, फूल घेऊन जायचं, अगरबत्ती घेऊन जायची, महाराजांना प्रार्थना करायची, तिथे ते सगळं अर्पण करायचं, फूल, खडीसाखर वगैरे, नारळ. महाराजांना सांगायचं की उद्यापासून मी मला संतानप्राप्ती व्हावी म्हणून एक्केचाळीस दिवसाची ही सेवा करते किंवा करतोय, तर तुम्ही ही सेवा जी आहे ती माझ्याकडून पूर्ण करून घ्या, निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे अशी महाराजांना तुम्ही विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. तिथे बसायचं, पाच मिनटं दहा मिनटं बसायचं, नामस्मरण करायचं, महाराजांना मुजरा करायचा आणि घरी यायचं. अशी महाराजांना आपण सेवा सांगून यायचं किंवा आपण सेवा तुम्ही माझ्याकडून करून घ्या अशी प्रार्थना तिथे करून यायची. बघा, केंद्रात जाणं आणि हे सगळं बोलणं म्हणजे संकल्प नव्हे, ही महाराजांना प्रार्थना झाली. तर आता घरी आल्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी किंवा ज्या दिवशी पुत्रदा एकादशी आहे त्या दिवशी दहा जानेवारीच्या दिवशी तुम्हाला छानपैकी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे, देवपूजा करायचं आहे. आता ही सेवा करत असताना आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती लागणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच असते आणि असलीच पाहिजे. बघा, बाळकृष्णाच्या मूर्तीवरती मला ज्यावेळी गुरुमाऊलींनी सेवा दिल्या होत्या त्यावेळी त्यामध्ये ही सेवा देखील होती आणि मला इतर सेवा, भगवान शंकरांची सेवा दिली होती, त्याचबरोबर अजून काही गुरुचरित्र पारायण ह्या सगळ्या सेवा दिल्या होत्या, त्याचबरोबर ही सेवा देखील दिली होती. आणि मी ही सेवा रोज नित्यनियमाने, म्हणजे सगळ्याच सेवा ज्या ज्या दिल्या होत्या नित्यनियमाने करायचे. पण ही सेवा जर तुम्ही नक्की कराल, बघा प्रत्येकाच्या भोगानुसार प्रत्येकाच्या कर्मानुसार आपल्याला सेवा मिळत असतात, पण तुम्ही नक्की संतानप्राप्तीमध्ये तुम्हाला अडथळे येत असतील तर ही सेवा पुत्रदा एकादशीपासून नक्की करा, शंभर टक्के अनुभव येणार म्हणजे येणार. तर आता काय करायचं, आंघोळ झाली, देवपूजा झाली, संकल्प करायचा. देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला बघा पहिल्या दिवशी, आता ही सेवा आहे एक्केचाळीस दिवसाची, पहिल्या दिवशी तुम्हाला म्हणजे एकादशीच्या दिवशी, पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला जोडीने सेवेला चालू करायचं आहे. ताई आमचे मिस्टर कामात आहेत किंवा आमचे मिस्टर इथे माझ्याजवळ नाही आहेत किंवा लांब आहेत, दूर आउट ऑफ स्टेशन आहेत किंवा दुसरीकडे जॉब करतात, मी इकडे एकटीच असते, असं काही तुमचं कारण असेल तर ठीक आहे, पण शक्यतो नव्याण्णव टक्के तरी तुम्हाला पहिल्या दिवशी जोडीनेच सेवा करायची आहे. दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही एकटीने सेवा केली तरी चालेल, पण श ज तू खरंच तुम्हाला जमलं ना, तुम्ही नक्की जोडीने सेवा पहिल्या दिवशी करायची आहे. तर माझं असं झालं होतं की मिस्टर इथे नव्हते, मिस्टर पुण्याला होते, त्यामुळे मी पहिल्या दिवशीपासून एकटीने सेवा करायची. पण ज्या ज्या ज्यावेळी ते यायचे त्या त्यावेळी मी ते सेवेचं पाणी वगैरे आहे ते त्यांना द्यायचं. आता ते तुम्हाला मी पुढे सांगते. तर आता सेवा काय करायची, सगळ्यात पहिले दोघांनी बसायचं आहे देवघरापुढे आणि त्यानंतर संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा तर मा हातामध्ये पाणी घ्यायचं, उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यानंतर हळद कुंकू अक्षता लाल फूल म्हणजे फूल कोणतंही असो फूल घ्यायचं आणि संकल्प करायचा की मला सं मी स्वतःचं नाव घ्यायचं की मी आता मी माझं घेते, मी मेघा कश्यप गोत्राची. जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत असेल तर गोत्राचं नाव घ्या, नसेल तर कश्यप गोत्राची. संतान पा प्राप्तीसाठी मला मूल व्हावं, मला संतान प्राप्ती व्हावी, संतान प्राप्तीमध्ये जे काही अडथळे आहेत ते अडथळे दूर होऊन मला छानसं बाळ व्हावं यासाठी मी ही एक्केचाळीस दिवसाची सेवा करत आहे आणि ही सेवा माझ्याकडून तुम्ही पूर्ण करून घ्या अशी महाराजांना तुम्ही प्रार्थना करायची आहे, असा संकल्प करायचा आहे. आणि ते पाणी जे आहे ते तुम्हाला एखाद्या डिशमध्ये खाली सोडायचं आहे. डिशमध्ये खाली पाणी सोडल्यानंतर ते तुम्ही झाडाला घालू शकता. आता सेवेला चालू करायचं. सेवा करत असताना तुमच्याकडे जर गळती असेल तर गळती असेल तर अतिशय उत्तम. बघा, गळती असेल ना तर त्याचा फायदा आपल्याला होतो. एकतर गळती चालू असते, अभिषेक चालू असतो आणि इकडे आपलं पठणसुद्धा व्यवस्थित होतं. जर आपण हाताने अभिषेक करू लागलो तर आपल्याला धड वाचता पण येत नाही ते व्यवस्थित आणि धड अभिषेक पण करता येत नाही. त्यामुळे गळती जर असेल तुमच्याकडे तर अतिशय उत्तम. जर नसेल आणि तुम्ही हाताने अभिषेक करण्यात कम्फर्टेबल असाल, वाचण्यात आणि अभिषेक करण्यात, तर तुम्ही तसं देखील करू शकता. तर आता दोघांनी बसलं, संकल्प केला, त्यानंतर सेवेला चालू करायचं. तर एक ताम्हण घ्यायचं किंवा एक ताट घ्यायचं, त्यामध्ये बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची. बघा, प्रार्थना करताना महाराजांना पण करायची आणि बाळकृष्णांना पण करायची की मला संतान प्राप्ती होऊ दे आणि ही सेवा जी आहे ती माझ्याकडून पूर्ण करून घ्या. तर अशी प्रार्थना करून झाल्यानंतर सेवेला चालू करायचं. सेवा सेवा काय करायची, सगळ्यात पहिले बाळकृष्णांच्या मूर्तीची पंचोपचार पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला आता अभिषेकाला सुरुवात करायची. अभिषेक करत असताना काय करायचं, बाळकृष्णांची मूर्ती जी आहे ती तामणामध्ये ठेवायची, त्यानंतर गळती ठेवायची आणि अभिषेक चालू करायचा. सगळ्यात पहिले कोणतीही सेवा करत असताना स्वामी स्तवन तुम्हाला एकदा म्हणायचं आहे. आता स्वामी स्तवन म्हणताना अभिषेक करायची काही गरज नाही, फक्त पहिल्यांदा स्वामी स्तवन म्हणायचं आणि नंतर पुढच्या सेवे सेवा करत असताना गळती किंवा अभिषेक चालू करायचा. स्वामी स्तवन म्हटलं, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन आहे. या या पुस्तकामध्ये पहिल्याच पेजवरती स्वामी स्तवन आहे आणि ज्या ज्या मी सेवा सांगणार आहे त्या सगळ्या सेवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहेत. तर आता स्वामी स्तवन म्हटल्यानंतर सो गळती चालू करायची म्हणजे अभिषेक चालू करायचा आणि दोघांनीही ह्या सगळ्या सेवा पठण करायच्या आहेत, श्रवण करायच्या नाहीत, पठणच करायच्या आहेत. तर आता पै सोळा वेळा तुम्हाला पुरुषसूक्त म्हणायचं आहे, एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. बघा, सोळा वेळा पुरुषसूक्त, एक वेळा श्रीसूक्त, तर त्याचबरोबर एक माळ संतान गोपाळ मंत्र, एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा करायचा आहे. परत एकदा मी सांगते, सोळा वेळा पुरुषसूक्त, एक वेळा श्रीसूक्त, सो एक माळ संतान गोपाळ मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायचं आहे. त्याचबरोबर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये गोविंद दामोदर स्तोत्र गोविंद दामोदर स्तोत्र हे स्तोत्र आहे, त्या ते सुद्धा तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. तर आता ह्या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या तुम्हाला अभिषेक करता करता म्हणायच्या आहेत. आता बघा, मी परत एकदा सांगते, अभिषेक चालू असताना तुम्हाला सोळा वेळा पुरुषसूक्त, एक वेळा स्त्रीसूक्त, एक माळ संतान गोपाळ मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आणि एकदा तुम्हाला गोविंद दामोदर स्तोत्र ही सेवा तुम्हाला अभिषेक चालू असताना करायची. आता ह्या सगळ्या सेवा कंप्लीट झाल्यानंतर मूर्ती का म्हणजे बाळकृष्णांची मूर्ती काढून घ्यायची आणि ते जे काही पाणी आहे आता त्या पाण्याचं काय करायचं मी नंतर सांगते. आता ह्या सगळ्या सेवा करून झाल्या, आता ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर तामण उचलायचं, गळती उचलायची, ठेवून द्यायचं. आणि त्यानंतर तुम्हाला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये व्यंकटेश स्तोत्र आहे, त्या व्यंकटेश स्तोत्राचं एकदा पठण करायचं आहे. आणि पुत्रप्राप्तिदायक षष्ठी स्तोत्र जे आहे, सगळे सगळे स्तोत्र मंत्र ह्या सगळ्या पुस्तक म्हणजे इथं आहेत या पुस्तकामध्ये. आता मी प्रत्येक पेज तुम्हाला उघडून दाखवत नाही. तर पुत्रप्राप्तिदायक षष्ठी स्तोत्र आणि व्यंकटेश स्तोत्र हे दोन जे स्तोत्र आहेत ते विना अभिषेक करता फक्त पठण करायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. रोज एक्केचाळीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता सेवा करून झाल्यानंतर पहिल्या दिवशी जोडीने सेवा करायची आहे, दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही एकटीने केली तरी काही हरकत नाही. फक्त पहिल्या दिवशी तेवढी नक्की सेवा जोडीने करा. बघा, तुम्हाला जसं आई व्हायचं आहे तसं त्यांनासुद्धा बाप व्हायचं आहे. कुठेतरी बघा म्हणतो ना की आपण मिस्टर येणार नाहीत किंवा ते करणार नाहीत, बसणार नाहीत सेवा, पण शेवटी करता करीत करविता स्वामी आहेत, त्यांना कशी बुद्धी घालायची ते महाराज बघून घेतील. आपणही समजवण्याचा प्रयत्न करा, समजले तर अतिशय उत्तम, नाही तर ठीक आहे तुम्ही करा, पण शक्यतो जोडीने करा. आणि जर तुमचे मिस्टर इथे नसतील, बाहेरगावी असतील, कुठं येणं शक्यच नसेल, पॉसिबल नसेल, तर तुम्ही एकटीने सेवा चालू केली तरी चालेल. आता पहिल्या दिवशी जोडीने केली, दुसऱ्या दिवशी एक दुसऱ्या दिवशीपासून एकटीने केली तरी चालेल. आता हे पाणी जे आहे ते आपल्या अभिषेकाचं पाणी आहे, ते काय करायचं, अभिषेकाचं जे पाणी आहे ते तुम्ही दोघांनीच प्यायचं आहे. एवढं पण पाणी वेस्ट करायचं नाही. दोघांनी कितीही मग ते अर्धा तांब्या साठू दे किंवा ग्लासभर साठू दे, दोघांनी पाणी जे आहे ते अर्धं अर्धं संपवायचं आहे, नवरा आणि बायकोने, बाकी इतर कुणाला ते पाणी द्यायचं नाही. त्यानंतर आता तुम्ही एक म्हणजे मिस्टर नसतील, नाहीच आहेत, मग तुम्ही एकटीने ते पाणी ग्रहण करायचं आहे किंवा प्यायचं आहे. आता ज्या ज्यावेळी येतील ते कधी गावी येतील त्यावेळी त्या त्यावेळी सेवा झालेलं पाणी ते तुम्ही त्यांना देऊ शकता. मी तसंच करायचे, कारण मिस्टर इथे नव्हते, पुण्यात होते, त्यामुळे मी एकटी सेवा करायचे. ज्या ज्यावेळी ते इकडे गावी येतील त्या त्यावेळी मी ती सेवेचं पाणी त्या त्यांना द्यायचे. तर अशा प्रकारे ही सेवा करायची आहे.
आणि श सेवा कंप्लीट झाल्यानंतर आता एक्केचाळीस दिवस पूर्ण तुम्हाला ही सेवा करायची आहे. सेवा करत असताना मध्ये म्हणजे तुम्हाला सुतक आलं, विटाळ आला तर काय करायचं? सुतक विटाळ हे जास्त दिवसाचा कालावधी असतो, तुम्हाला परत सेवा चालू करायची आहे. कधी कधी काय होतं ना की आपण काय करतो, हां तेरा दिवसाची सेवा झाली, बारा दिवसाची सेवा झाली आहे, आता विटाळ आलं सुतक आलं तर काय करायचं, तिथूनच कंटिन्यू करायचं नाही. बघा, विटाळ सुतक हा जास्त दिवसाचा कालावधी असतो, त्यामुळे ती सेवा खंडित होते, त्यामुळे तुम्हाला परत नव्याने सेवा चालू करायची आहे. आता परत पुत्रदा एकादशी कधी येणार, तर त्या एकादशीची वाट बघायची नाही, पुढच्या महिन्यात जी एकादशी येईल त्या दिवशीपासून तुम्ही परत नव्याने सेवा चालू करू शकता. आता मासिक धर्म आला तर मासिक धर्म हा काही जास्त कालावधी नसतो, तेवढे चार पाच दिवस स्किप करायचे. आता अकरा दिवस तुमची सेवा झाली आहे, मासिक धर्म चार पाच दिवस स्किप करायचा आणि परत तुम्ही कंटिन्यू सेवा चालू करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. परान्न वर्ज्य करा, सेवा करत असताना परान्न वर्ज्य करा. मी परत परत तेच सांगते, कारण बऱ्याच कमेंट्स तर आम्हाला अनुभवच येत नाही. बघा, अनुभव कसा येईल, ज्यावेळी आपण परान्न घेतो त्यावेळी त्या लोकांचे आपल्याला दोष लागत असतात, ज्यांचं तुम्ही अन्न खाल्लं आहे त्यांचे दोष लागत असतात. त्यामुळे शक्य होईल तेवढं परान्न वर्ज्य करा, मांसाहार वर्ज्य करा. ज्यावेळी आपण संकल्पयुक्त सेवा करतो त्यावेळी मांसाहार तुम्हाला, आणि या सेवेमध्ये पण संकल्पयुक्त सेवा आहे ना, तर तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही, पण मांसाहार कडकडीत वर्ज्य असला पाहिजे. परान्न खाऊ नका. जर कदाचित चुकून वेळ आली खायची तर तीन वेळा गायत्री मंत्र बोला आणि मग तुम्ही परान्न घेऊ शकता, पण शक्यतो वर्ज्य करा. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. नक्की करून बघा, शंभर टक्के अनुभव येणार म्हणजे येणार. मला सुद्धा आलेला आहे. मी परत सांगते, कारण आपलं चांगलं झालं आहे ना, दुसऱ्यांचं पण चांगलं व्हावं. आणि जे आपल्याला माहिती आहे ना, ज्या ज्याने अनुभव आलेला आहे, ज्याने प्रचिती आलेली आहे, ते एखाद्याला सांगायला काय बिघडतं. तर म्हणून खरं सांगते, मी स्वतः ही सेवा केलेली आहे आणि मला खरंच या सेवेचा अनुभव आलेला आहे. बऱ्याच का परवाच्या व्हिडिओमध्ये पण माझा अनुभव शेअर केला की दिंडोरीला गेले किंवा तिथे गुरुमाऊली भेटले, सेवा दिली, तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर ही सेवा स्वतः केलेली आहे, मला अनुभव आलेला आहे आणि म्हणूनच मी ही सेवा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. नक्की करून बघा, शंभर टक्के अनुभव येईल आणि तुमच्या घरातसुद्धा नक्कीच एक सुंदरसा बाळकृष्ण येईल, यात काही शंका नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.